सुटली आहे, बघू शकता. बरोबर 2ला बस सुटली आहे इथून. आता डायरेक्ट शिर्डीलाच. सगळे झोपलेत तरी अजून हा झोपला नाही आणि ही एक झोपली नाही. आणि आता प्रिन्स काम करत आहे, सर्वांना लिंबाच्या गोळ्या वाटत आहे, काम करतोय पोरगा. आणि दीदी बघा लिंबाच्या गोळ्या करते आणि हाय करते कशी. प्रिन्स सर्वांना वाटत होता. आणि 3 वाजले तरी प्रिन्स काय अजून झोपला नाही. दीदी पण जागीच आहे, त्यांची गप्पा चालू आहेत दोघांच्या. आणि फायनली 3:15 वाजता प्रिन्स झोपला आहे. दीदी पण जागी आहे, आम्ही पण झोपतो आता. 3:45 झाले आहेत आता, सर्वजण झोपले आहेत. 5:30 वाजले आहेत आणि सूर्य उगवला आहे आणि आम्ही अर्ध्या तासामध्ये आता शिर्डीला पोहोचू. तिला थंडी वाजत आहे खूप. शिर्डीला पोहोचलो आहोत फायनली. ओम साई.
किस्सा बयां अकबर करे क्या, दो दिन की दुनिया, दुनिया है गुलशन, सब फूल काटे, तू सबका मालिक.
6 वाजता आम्ही शिर्डीमध्ये बरोबर पोहोचलो. रूम घेत आहोत आम्ही आता आणि बसमधून सर्वजण उतरले. सर्वजण खूपच दमले आहेत, सर्वांचे चेहरे बघू शकताय. आणि रूम घेतली आम्ही आता फायनली. एका रूममध्ये आम्ही होतो आणि एका रूममध्ये जेंट्स होते. सकाळ आम्ही बाबांचे दर्शन केले, निघत आहोत. रिक्षाचीच वाट बघत आहोत. ही पहिली रिक्षा, ही दुसरी रिक्षा आणि तिसऱ्या रिक्षामध्ये आम्ही होतो. दीदी, मावशी, मी आणि मम्मी आम्ही होतो. कोटी ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. दर्शन झालं आहे छान पद्धतीने. आता आम्ही नाश्ता करायला आलोय सर्वजण. हे लोक या साईडला बसत आणि आम्ही त्या साईडला बसलोय. मावशी डोसा खाते, मामी पण डोसाच खाते, प्रिन्स पण डोसाच खातोय आणि मम्मी पप्पांचा उपवास आहे ना म्हणून ते चहा पित आहेत फक्त. आरोही पावभाजी खाते आणि ह्यांची इथे मस्ती चालू आहे. मम्मी पोरांना ओरडली तर माही बघ कशी खाली लपून बसली. तिला वाटलं मावशी आता मला पण ओरडेल. दक्षित इथे प्रिन्सोबत मस्ती करतोय आणि टाळ वाजवतोय, विठाबाई विठाबाई करतोय. आता आमची शॉपिंग सुरू झाली आहे. ज्योती मावशीने पोरांना चपला घेतल्या आणि इथे मी आता प्रसाद घ्यायला आले लाडूंचा. आणि आता आमची शॉपिंग सुरूच आहे तशी पण. सर्वजण इकडे अर्धी इकडे अर्धी अशी फिरत होते. दीदी इथे माळ बघतीये मामीला.
आणि त्या पंख्यावरून माही रडते. आणि पेरू पण घेतले आम्ही घेऊन जायला आमच्यासोबत. 12:30 वाजलेत आणि बसची वाट बघतोय आम्ही सर्वजण. इथे आम्ही बसतोय आणि वाट बघतोय. बस आली आणि आता बसमध्ये बसलो आम्ही. आणि इथे गोंधळ चालू आहे यांचा, कोण कुठे बसणार यांचं हेच बडबड चालू आहे सर्वांची. आणि आता आम्ही शिर्डी सोडतोय. दर्शन पण छान झालं आमच्या सर्वांचं आणि सर्व असे सर्वांना खूप छान लवकर परत बोलवा.
तू सबका मालिक.
ठरलंय कोण कुठे बसणार आहे. मामा वरच बसतोय पोरांसोबत, पप्पा हाय करतायत. पोरांची मस्ती तर सुरूच झाली आत्तापासूनच. आणि आम्ही सर्वजण खाली बसलोय आणि दीदी आणि मामी या साईडला बसलेत. मामी तर फुल झोपायच्या मूडमध्येच आहे. आणि मावशी लाडू खाते इथे. ज्योती अशी सर्वांना लाडू देते. आणि माहीची तर वेगळीच मस्ती चालू आहे इथे. दीदी आणि मावशी खाली उतरलेल्या खायला आणायला. पोरांना पण भूक लागलेली ना आणि त्या उपवासाचं पण घेऊन आलेत. मम्मी पप्पा आणि माझा उपवास होता ना, तर आम्हाला उपवासाचं पण घेऊन आले. तेच दाखवत आहेत काय काय आणलंय सर्वांसाठी. आणि त्या फायनली बस सुरू झाली आहे आता. आणि ह्यांची मशीन पण सुरू झाली आहे खाण्याची सर्वांची. आणि 3 वाजले आहेत आणि बाहेर बघू शकता एवढा पाऊस पडतोय. बाहेर पाऊस पडतोय आणि हे सर्व मस्त जण झोपलेत. मोनिका अशी जागा शोधते झोपायला, पण तिला झोपायला जागाच नाही आहे. आणि मामा तिथे बसलाय खिडकीमध्ये. आणि काकडीवाला आला तर मावशीने काकड्या घेतल्या मोनिका मावशीने सर्वांसाठी. विचारते कोणाला हवे का अजून काकडी. आणि आता नाशिकला बस थांबली आहे आणि मम्मी आणि मी उतरलो आहोत नाशिकचा भेळभत्ता घ्यायला. नाशिकचा भेळभत्ता खूप फेमस आहे. आणि इथे ह्या लोकांचं परत खाणं काम सुरू आहे. भेळ खातात सर्वजण. वाजले आणि आता कसारा घाटामध्ये होतो. सनसेट पण होतोय. आणि 6:45 वाजता बस थांबली आता नाश्ता करायला. सर्वजण चहा पित आहेत आणि परत गाडी सुरू झाली. आता सर्वजण दमले, गप्पा चालू आहेत सर्वांच्या. मामा आणि पप्पा वर बसलेत आणि इथे पोरांची मस्ती तर काही संपत नाही, त्यांची मस्ती चालूच आहे. जेव्हा इथे सर्वांना हसवत आहेत, कारण का सर्वच जण दमलेत आता खूप. आणि इथे हसवतात सर्वांना. आम्ही उतरणार आहोत तर सर्व तयारीत आहेत उतरण्याच्या. बॅगा बिगा घेऊन तयारच आहेत सर्व उतरायला. आणि फायनली 10:30 वाजलेत आणि आम्ही ठाण्याला उतरलो आहोत. सर्वांचे चेहरे बघू शकता, सर्वजण खूपच दमलेत कारण का. आणि आता आम्ही चालत चालत निघालो घरी यायला. आणि घरी आला पप्पांचा केक कापला सर्वांनी मिळून. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ओम साईराम.